नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. वांगे पिकात काटेरी असेल, भरता असेल, त्याचप्रमाणे लांबडं वांगा असेल, या तिन्ही वांग्याच्या प्रकारामध्ये आपल्याला चांगला देठाचा आकर्षक रंग कसा मिळवता येईल आणि भरघोस उत्पादन कसं घेता येईल, त्याच संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. संक्षिप्त स्वरूपात व्हिडिओचा विषय तुम्हाला सांगतो. वांगे पिकात कुठल्याही प्रकारच्या वांग्यामध्ये देठाचा रंग आकर्षक मिळवताना उत्पादन जास्त कसं मिळवता येईल त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण या ठिकाणी ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये उभे आहोत, एक साधारणतः नव्वद पंच्याण्णव दिवसाच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. प्लॉटची हाईट आपण या ठिकाणी बघू शकतो, त्याचप्रमाणे फुलांची संख्या आपण बघू शकतो. या हे जे फळं आहेत किंवा हा जो आकर्षक देठाचा रंग दिसतोय, काटा दिसतोय, हा मिळवण्यासाठी आणि कमीत कमी फळ पोखरणारी अळी जी आहे तिचं प्रमाण आपल्याला कसं कमी ठेवता येईल त्या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचं आहे. त्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
नमस्कार, अभिजित बाळासाहेब पानसरे, उंबरखेड.
आपला मोबाईल नंबर.
पंच्याहत्तर आठशे एक्क्याऐंशी त्र्याहत्तर चारशे त्रेचाळीस.
उंबरखेड तालुका,
तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
तालुका निफाड. उंबरखेड निप दिंडोरी तालुक्यात येतं का निफाड?
नाही, शेवटचं गाव आहे, शेवटचं गाव आहे निफाडचं.
शेवटचं गाव आहे काही आणि थोडंसं त्या बाजूला गेलं तर दिंडोरी तालुका.
दिंडोरी चालू होऊन जाते.
बरं, चिंचखेड पहिलं गाव आहे.
चिंचखेड पहिलं गाव आहे, पहिलं गाव आहे.
बरं बरं. एकंदरीत डॉक्टर किसानची ओळख कुठून झाली तुमची?
एक मित्र आहे माझा, त्याच्या बागात तुम्ही बाग आणि भेंडी वगैरे तुमच्याकडे असती तर मी वांगे लावायला सुरुवात केली होती आणि तेवढं असंच बोलणं झालं तर ते बोलले का तुम्ही माझ्या मी जे सांगतो तुम्ही करून बघा. त्यांना म्हटलं डॉक्टर वगैरे माझा काही भरोसा नाही, खरं सांगतो. ते म्हणे तुम्ही करून तर बघा, डॉक्टरसारखं काही नाही तसं. ठीक आहे, म्हणून तुम्हाला तिथं होता म्हणून मग त्यांनी मला तेवढं फोन लावला, लगेच लगेच फोन लावला, कॉन्टॅक्ट केला, तुमच्याशी डायरेक्ट बोलणं करून दिलं त्यांनी.
म्हणजे डॉक्टरवर भरोसा नव्हता, मित्रावर होता.
ते तुम्ही बोलले ठीक आहे करू आपण म्हणे. त्याच्यानंतर जशी सुरुवात झाली तर फक्त फोटो पाठवणे, शेड्यूल, आणि त्याच्यानंतर तुमची व्हिजिट बऱ्यापैकी मला भेटली, त्याच्यामुळे अजून त्याचा फायदाच झाला मला.
मित्राने दिलेला मित्राला विश्वास साध्य झाला का, याबद्दल काय सांगा?
नक्की नक्की चित्र पाहूनच तुम्ही सांगाल, एकदम नक्की, काहीच अडचण नाही.
प्लॉट तर मला सुंदर दिसतोय. आज तुम्ही कंटिन्यू वांगे तोडताय, ठीक आहे, दर कमी होते, आता दरात वाढ होते,
दर ते आपल्या तुमच्या कोणाच्याच हातात नाही, त्याच्यामुळे ठीक आहे, दर दर कमी
पण आज क्वालिटी असल्यामुळं आजही तुम्ही जर बघितलं गेल्या एक दीड महिन्यापासून प्लॉट हळूहळू सुरू झाला.
सुरू झाला,
आता उत्पादन खूप मोठ्या प्रमाणात मिळते. झाडांची म्हणजे संख्या जर आपण बघितली तर झाड आज छातीला लागतंय अशा पद्धतीने सेटिंग आहे, हे सेटिंग आपल्याला दिसतंय.
सेटिंग भरपूर आहे.
आणि अगदी म्हणजे देठाचा रंग असेल, हिरवागार रंग, त्याचप्रमाणे अळीचं प्रमाण खूप कमी आहे, वरती फुलांची सेटिंग आहे. आणि याचसाठी आपण काय केलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ बघायचा आहे तुम्हाला मित्रांनो. जर तुमचा प्लॉट सुरू असेल, या तापमानामध्ये आपल्याला अळीचं नियंत्रण करायचं आहे, त्याचप्रमाणे देठ असा हिरवागार ठेवायचा आहे, याच्यापेक्षाही लांब देठ कसा बनवता येईल त्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन काय केलं गेलं पाहिजे, त्याचप्रमाणे फवारणीच्या माध्यमातून आपण काय फवारण्या केल्या पाहिजे. अगदी एक दोन तीन मिनिटांमध्ये मी तुम्हाला सांगतो.
जिथं जिथं दुसरा तिसरा चौथा तोडा आहे किंवा पाचवा तोडा असेल आणि अशा पद्धतीत असेल, याच्यापेक्षा झाडं लहान असतील त्या ठिकाणी जमिनीच्या माध्यमातून एकरी एक लिटर हॅपी न्यूज, त्यासोबत साडेसातशे मिली देशी अल्कोहोल, पाचशे ग्रॅम इड्डा फेरस, रंग आणि चकाकी आणि देठाचा आकर्षक रंग मिळवण्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन त्या ठिकाणी द्यायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी धनकीर्तीचं बायोडी तीनशे तीन हे जे कीटकनाशक आहे हे दोनशे लिटरला अडीचशे मिली त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे. त्याच्यासोबत नीट लक्षात घ्या, त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे झेडलेक्स अडीचशे मिली. आणि चांगल्या दर्जाचं मायक्रोन्यूटन घेत असताना तुम्ही कॉम्बी एफ घ्या, कॉम्बी फर्ट घ्या किंवा एक्सिड घ्या, तिघांचं प्रमाण वेगवेगळं आहे. कॉम्बी कॉम्बी फर्ट घ्याल तर शंभर ग्रॅम घ्या, कॉम्बी एफ घ्याल तर दीडशे ग्रॅम घ्या, एक्सिड घ्याल तर अडीचशे ग्रॅम घ्या. अशा पद्धतीने फवारणी करून घ्या. तुमच्या लक्षात आला असेल अशा पद्धतीने आपण कामकाज सुरू करतोय. देठ आकर्षक, काटा चांगला, दर आपल्याला चांगला मिळवण्यासाठी, चांगल्या क्वालिटीचा माल मिळवण्यासाठी जमिनीच्या माध्यमातून तुम्ही देताय एकरी एक लिटर हॅपी न्यूज, साडेसातशे मिली देशी अल्कोहोल, पाचशे ग्रॅम इड्डा फेरस अशा पद्धतीने देऊन घेतल्यानंतर वरतून फवारणी करताय बायोडी तीनशे तीन धनकीर्तीचं, त्याच्यासोबत तुम्ही झेडलेक्स अडीचशे मिली आणि चांगल्या दर्जाचं कॉम्बिफट. त्यानंतर चार दिवस जाऊ द्या. अळी नियंत्रणासाठी तुम्हाला चांगली फवारणी करत असताना सिमोडिस सिमोडिस तुम्हाला घ्यायचं आहे दोनशे लिटरला दोनशे मिली आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे लिसंटा चाळीस ग्रॅम किंवा सत्तर ग्रॅमपर्यंत अति प्रमाणामध्ये अळी असेल, पांढरी माशी असेल, त्याचप्रमाणे हिरवा तुडतुडा असेल तर ते सत्तर ग्रॅम घ्या, नाही तर चाळीस ग्रॅम घेऊन ती फवारणी करा. जे ॲप्लिकेशन तुम्ही जमिनीच्या माध्यमातून देताय एकरी एक लिटर हॅपी न्यूज, साडेसातशे मिली देशी अल्कोहोल, पाचशे ग्रॅम इड्डा फेरस. त्यानंतर तुम्ही नवव्या दहाव्या दिवशी जमिनीतून द्यायचं आहे. एकरी तुम्हाला द्यायचं आहे त्या ठिकाणी चांगल्या दर्जाचा माल तुम्हाला सातत्याने मिळवण्यासाठी पाच लिटर फोर स्ट्रोक त्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे. त्यासोबत नीट विचार करा, फिनोलेक्सचं पाच किलो पंधरा तीस पंधरा फिनोलेक्सच घ्या. अजून कंपन्या आहे लोटस, फाटस, मायनस, फायनस काय असतील ते घेऊ नका. याच्या पाठीमागचं कारण आहे जो रिझल्ट डॉक्टर किसाननी घेतलाय, जे डेमोस्ट्रेशन केलंय स्वतःच्या शेतीमध्ये स्वतः मी वापरत असतो, आमची संपूर्ण टीम शेतकऱ्यांचे मुलं आहेत, ज्या ज्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी डेमोस्ट्रेशन करतो, कुठल्या तरी खताचा चांगला रिझल्ट येतोय, कुठल्या तरी इन्सेक्टिसाइड किंवा कीटकनाशकचा स्प्रे केल्यानंतर चांगला रिझल्ट येतोय म्हणून तुमच्यापर्यंत मांडत असतो. आता काही सुज्ञ शेतकरी, एका सुज्ञ शेतकऱ्याने, अतिशय हुशार शेतकऱ्यांनी कमेंट केली की टोमॅटोमध्ये जर बासष्ट बेचाळीस व्हरायटी लावली तर कुठलाही डॉक्टर लावायची गरज नाही, घरी बसायचं आणि टोमॅटो होतील. मित्रांनो, हे खरं वाटतं का तुम्हाला? बासष्ट बेचाळीस व्हरायटी लावली, टेम्परेचर चौवेचाळीस अठ्ठेचाळीस बावन्न पंचावन्न डिग्री सेल्सिअसपर्यंत जात असताना कुठलंही पीक आपल्या जमिनीत लावल्यावर आपण घरात बसून ते पीक होऊ शकतं का? याची कमेंट नक्की तुम्ही शेतकरी मित्रांनो द्या. एखादा सुज्ञ शेतकरी जर तुम्हाला छान पण शिकवत असेल, मी जरी डॉक्टर किसानच्या टीमच्या माध्यमातून बोलतोय, प्रत्येक व्हिडिओत मी असतो, माझा असिस्टंट काही व्हिडिओमध्ये येतोय, पण नीट लक्षात घ्या, शेतकऱ्यांची दिशाभूल करण्याचं काम डॉक्टर किसानने गेल्या सहा सात वर्षात आजपर्यंत केलं नाही ना. पुढं जोपर्यंत जीवात जीव असेल तोपर्यंत कधीही शेतकऱ्याची दिशाभूल होऊ देणार नाही. पीक वांगा असेल, पीक टोमॅटो असेल, पीक द्राक्ष शेती असेल, डाळिंब शेती असेल, अगदी कोबी फ्लॉवर टोमॅटो, त्याचप्रमाणे तुमचं कांदा पीक असेल, कुठंही शेतीमध्ये आपण कुठलंही पीक घेतो, कुठंही दिशाभूल करण्याचं काम डॉक्टर किसानने आजपर्यंत केलं नाही आणि करणार नाही. पण ज्यांना ज्या वेळेस काय होतं, कुठंतरी माणूस वेगळ्या दिशेने चालला तिथं तरी काड्या घालायची आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे आणि संस्कृती जपताना असंच करत राहा, म्हणजे जेणेकरून डॉक्टर किसानवर विश्वास ठेवणारे शेतकरी देखील मोठे होतील आणि डॉक्टर किसानवर अजूनही शेतकरी विश्वास ठेवतील. याबद्दल तुमचं काय मत आहे?
नक्कीच सर, नक्की. तुमचं कामाचंच सगळं चित्र जे आहे ते व्हिडिओ जे आहे ते म्हणजे वांग्याचं नाही सांगत, सगळ्याच पिकाचं असं आहे की तुम्हाला फक्त शेड्यूल पाठवा, प्रत्येक व्हिजिटची गरज नाही, काही नाही. तुमचं शेड्यूल आलं त्यानुसार फक्त जर काम करत राहिलं तर शंभर टक्के रिझल्ट आहे. आणि शेतकऱ्यांनी, मी तर म्हणतो नक्की शेतकऱ्यांनी स्वतःहून एक प्लॉट जरी, मी म्हणत नाही का वांगे, जर तुमचं जो काही असेल एक पा- पालेभाज्या देऊन बघा, त्याच्या शंभर टक्के रिझल्ट बघा आणि मग पुढच्या वर्षी तुम्ही दुसरे प्लॉट द्या.
तर मी तर सरळ प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो, डॉक्टर किसानपेक्षा खूप चांगले मार्गदर्शक आहे आणि फॉलो करणारे सुज्ञ शेतकरी जो कमेंट करतो की बासष्ट बेचाळीस लावल्यावर डॉक्टरची गरज नाही, व्हिडिओ पाहायची गरज नाही, त्यांनी घरात बस टोमॅटो लावून द्यायचे आणि घरात बसा. याचा नंबर मी शोधतोय, तो नंबर देखील मी तुम्हाला देईल, कारण मी बोलणारा परखड व्यक्ती आहे आणि मी घाबरत नाही कोणाला. जे करायचं ते रोखठोक करायचं. माझ्याकडून काही होत नसेल तर तिथं मी जाहीर शेतकऱ्यांची माफी मागतो, माझ्याकडून हे होणार नाही. आता पुढचा एक विषय तुम्हाला सांगतो, सिमोडिस नंतर तुम्हाला तीन चार दिवसानंतर काय फवारणी करायची, तिथं लाल कोळीचा प्रादुर्भाव ज्यावेळेस टेम्परेचर वाढतं, देठावर भुरीसारखे तुम्हाला डॉट येतील, तिथं भुरी नसताना तो लाल कोळीचा अटॅक असतो, त्याच्यासाठी दोनशे लिटरला कुनोची शंभर मिली, देशी अल्कोहोल साडेसातशे मिली, फोर स्ट्रोक आणि तुम्ही त्या ठिकाणी पंधरा तीस पंधरा दिल्यानंतर दहा दिवसाने एकरी पंचवीस किलो डायरेक्टली एकरी पंचवीस किलो कॅल्शियम नायट्रेट आणि त्या कॅल्शियम नायट्रेटसोबत दोन किलो गूळ द्यायला विसरू नका. कुनोची आणि त्याच्यानंतर त्यासोबत देशी अल्कोहोलचा स्प्रे झाला, सहा सात दिवस जाऊ द्या, एक चांगला स्प्रे घेत असताना त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायचं आहे अळी नियंत्रणासाठी. त्याचप्रमाणे लाल कोळी असेल, पिवळा कोळी असेल, पांढरी माशी असेल, या सगळ्यांचं नियंत्रण करण्यासाठी एकरी चौतीस मिली एक्सपोनसचा स्प्रे करून घ्या. मित्रांनो, अशा पद्धतीने कामकाज करत राहिले तर शेवट शेवट हे तापमानवाढीमध्ये एप्रिल एंड आणि मे मध्ये जे उच्चांक दर मिळतील त्याचा फायदा जर घ्यायचा असेल तर अशा पद्धतीने वांगी पिकात तुम्ही काम करा, नक्कीच हे तुम्हाला चांगल्या पद्धतीमध्ये फायदा मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही. एवढीच प्रतिक्रिया आजच्या शेवटचा सारांश जो आहे, नक्कीच तुम्हाला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही, एवढीच प्रतिक्रिया देतो. परत एकदा अभिजित पानसरे तुमच्याकडे तो शेवटचं तुमच्याकडून एक कमेंट मागायची मला की तुमच्या वयातील शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय सल्ला देऊ शकता की शेती जर चांगल्या पद्धतीने केली तर कुठेही जायची गरज नाही, एक चांगला उद्योजक शेतीमधून उभा राहू शकतो, याबद्दल तुमचं काय मत आहे, इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
तर शेती मी करतोय आता माझ्यासारखे बाकीचे शेतकरी पण करताय, फक्त काय जर प्रॉपर सल्ला भेटला तर जो तुम्ही खर्च करताय त्याचा बेनिफिट तुम्हाला भेटणार आहे. नाही तर मग फक्त खर्चच करताय खर्चच करताय, जर पुढे शेवट जाऊन काही जर बेनिफिट भेटला नंतर आपण म्हणतो कमी करायला पाहिजे होतं. त्यापेक्षा एकदा करून तर बघा, एखादा प्लॉट द्या. मी म्हणत नाही शेतकरी कि- किसानलाच द्या, तुम्हाला जे तिथं भरोसा असेल तिथे एकदा करून पहा. पण तुम्ही पहिले करून पहा, स्वतःच्या मनाने आपण प्रयत्न करतो. पण असे बरेच औषध झाले आता मार्केटमध्ये आपल्याला ते अजून माहीत नाही. मी खरं द्राक्ष द्राक्ष शेती करायचो पहिल्यापासून, आता बा भाजीपाल्याचं मला जास्त आयडिया नव्हती. त्याच्या ज्या पावडरी आता सरांनी जे काही सांगितलं सिमेंटवाले त्या बागाला कधी वापरलेलंच नाही आपण, त्याच्यावर त्या माहीत नव्हत्या. तर सरांनी जे मार्गदर्शन केलं त्यानुसार आता भाजीपाला त्या माहिती होत चालल्या आणि त्याचा फायदा नक्कीच पुढच्या पिकाला होणार आहे. ते फक्त इथंच थांबणार आहे असं काही नाही. त्याच्यामुळे आज तुम्ही एक प्लॉट दिला, पुढे तुमचा शंभर टक्के फायदा होणार आहे. आणि नक्की शेतकऱ्यांना मी आवाहन करतो का तुम्ही एक प्लॉट देऊन करून बघा, नाही तर सरांचे मी सगळं सोपं सांगतो, प्लॉट देण्यापेक्षा तुम्ही सरांचे मागचे व्हिडिओ सर्च करा, त्याच्यातच खूप माहिती आहे. इतकी माहिती भेटेल का तुम्ही सुरुवात स्वतःच सुरुवात करा. मी त्यानंतर व्हिडिओ सर्च केले, पहिले प्लॉट दिला होता आणि मग व्हिडिओ सर्च करायला सुरुवात केली, त्याच्यावर मी माझा बाग काढला वर्षी परत.
नक्कीच तुम्हाला पण शुभेच्छा. इतर महाराष्ट्रातील सगळ्या शेतकऱ्यांना आपला म्हणजे जे काही हे सुवर्ण वर्ष असणारे काही कालावधीसाठी, गेल्या वर्षासारखं पूर्ण नसणार पण काही कालावधीसाठी असणारे, त्यासाठी भाजीपाला पिकामध्ये तग धरून राहा, चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन घेऊन आपल्या पिकामध्ये चांगलं पीक बनवून चांगले पैसे आपल्या हातात कसे येतील याचं शाश्वती देणारा हा व्हिडिओ होता. व्हिडिओचा शेवट करताना तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला प्रथम आला असाल तो सबस्क्राईब नक्की करून अधिकाधिक लाईक करायला विसरू नका. नमस्कार.